Hi friend, welcome to my channel. कसे आहात? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार. मी बऱ्याच कधीपासून माझा डेलीचा जो ब्लॉग असतो मी नाही बनवला, कारण आम्ही दिवाळीपासून बरेच आठ आठ नऊ दिवस आम्ही बाहेर फिरायला गेलेलो. सो मला आणि नंतर मग तिकडनं आल्यावर खूप काम होतं, त्याच्यामुळे मला ब्लॉग बनवायला जमलं नाही. सो मी आज ब्लॉग बनवते, पण मी ह्या ब्लॉगमध्ये ना मी तुमच्याशी ना एक पंजाबी आजीने मला जे टिप्स दिले आहे ना हेल्थविषयी, मी ती टिप्स तुम्हाला नक्की सांगणार आहे. सो माझा व्हिडिओ पूर्ण बघा. जसं काही आम्ही भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही ना फिरायला गेलेलो, तर चार पाच सहा पाच सहा दिवस आम्ही तिकडंच होतो. तुम्ही माझे रील्स पण बघितले असतील तिकडचे. तर पण माझी तब्येत ठीक नव्हती, तर मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे, तर मला ज्या वेळेस ॲसिडिटी झाली ना तर माझं जेवण पण कमी होऊन जातं. ऑलरेडी माझं जेवण खूप कमी आणि मग माझं जेवण पण कमी होतं आणि मला फ्रेश वाटत नाही, असा माझा त्रास आहे. सो थोडंसं मला तो त्रास होताच दिवाळीच्या पिरियडमध्ये, पण तसंच आम्ही बाहेर फिरायला निघून गेलो आणि माझे मिस्टर केअरिंग जास्त असल्यामुळे मी पटकन त्यांना काही गोष्ट म्हणजे छोटी मोठी एवढं तेवढं असलं तर मी काही सांगत नाही, पण ते माझ्या चेहऱ्यावरून ओळखून घेतात की हिला काही त्रास होतो आहे वगैरे असं. <clears throat> तर मग आम्ही फिरायला गेलो तिकडं, तर तिथली एक तुम्हाला एक स्टोरी सांगते मी. तर आम्ही हॉटेलमध्ये थांबलेलो, तर आमच्या बाजूच्या हॉटेलमध्ये ना एक पंजाबी म्हणजे फॅमिली होती, म्हणजे दोघं तर नवरा बायको होते आणि त्यांच्याबरोबर ना ऐंशी एटी सिक्सची आहे त्या आजी बोललेले, एटी सिक्स एज होतं त्या आजींचं. तर खूप छान स्वभावाला होतं. त्यांनी मला एक टिप्स दिली. क झाले का एक गोष्ट ना, तर तिथे आम्ही सकाळी योगा करायला म्हणजे आजी यायची आणि आम्ही असं फिरण्या म्हणून तिथं मी पण <clears throat> yoga करत असते, पण तिथं आम्ही फिरायला गेलो आणि माझी तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मी फक्त बसलेली. दोन दिवस त्या आजीने मला बघितलं, पण म्या मी एवढं त्या आजीला एवढं नोट केलं नव्हतं. तर मी दोन दिवस मी गोळी घेताना म्हणजे ॲसिडिटीची रँटॅक गोळी मला डॉक्टरांनी दिलेली, ती अंशीपोटी घ्यायची असते, पण मला ॲसिडिटीचा त्रास जास्त होता <coughs> त्याच्यामुळे मी <clears throat> सर्दी खोकला झाला आहे मला, सॉरी. तर त्याच्यामुळे ना मी ती रँटॅक गोळी ना दोनदा घेत होती, कारण मला असं वाटलं की मला फ्रेश वाटेल आणि मला जेवायला होईल, कारण मला जेवण अजिबात जात नव्हतं. तर त्या आजीने ना मला स्वतःहून विचारलं की तू काल पण गोळी घेतलेलीस आणि आज पण गोळी घेते, आणि मिस्टरांना चोरू म्हणजे चोरून मी गोळी घेत होती, म्हणजे त्यांना समजायला नको की माझं काही दुखतंय असं.
तर मला जेवण जात नव्हतं म्हणून माझ्या मिस्टरांना कळलं की हिला काहीतरी त्रास होतोय असं. तर मी बोलली नाही असं नॉर्मल आहे, असं मी एवढं काही त्यांना हे दाखवलं नाही. पण त्या आजीने मला गोळी घेताना बघितलं, तर मग आजीने मला विचारलं की क्या प्रॉब्लेम आहे बेटी असं असं त्याने मला आजीने विचारलं. तर मी बोलली की मला ना खूप दिवसापासून ॲसिडिटीचा त्रास आहे, अधूनमधून बरं वाटतं वगैरे, पण आता मी प तो विषय थोडा बाजूला ठेवते. पर्सनली म्हणजे तुम्हाला म्हणजे मला सांगायचं आहे की मी मसालेदार खात नाही, मी नॉनव्हेज खात नाही, मी चहा पित नाही, माझं जेवण पण खूप नाजूक आहे, मी तिखट खात नाही, तरी पण मला हा त्रास आहे. हा जागरण वगैरे तर आहे. मी ज्यावेळेस लॉ करत होती ना तेव्हापासूनच मला हा त्रास व्हायला लागला, कारण की मी खूप अभ्यास करायची आणि त्यावेळेस ना कॉफी वगैरे घ्यायची, पण मी एवढं प्रमाण नव्हतं, पण माझं जागरण व्हायचं. पण आता नॉर्मली जागरण म्हटलं तर होतच असतं. तर बाकी ह्या ज्या गोष्टी मी खाण्यापिण्याच्या सांगितल्या तर त्या असल्या काही गोष्टी नाही माझ्यामध्ये, तरी पण मला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे. पण मग त्या आजीने मला जे विचारलं आणि तिने मला जी टीप सांगितली ना, तर खरंच खरंच जे बोलताना म्हाताऱ्या लोकांना खरंच त्यांनी असेच काही ऊन वारे पाऊस वगैरे बघितलेले नसतात, असतात त्यांच्यात काहीतरी असतात, म्हणून जे बोलताना जुनं ते सोनं, ती खरीच गोष्ट आहे. मग त्या आजीने ना मला एक टिप्स दिली, तर ती तुम्ही नक्की लक्ष द्या आणि ही टिप्स ना मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली, तर तुम्ही नक्की तुम्हाला जर आठवण नसली तर ते बघा आणि तुम्ही पण ते फॉलो करा आणि सांगा त्याच्यातले एक औषध आणि त्याच्यातले उपाय किती, त्या आजीने ते पण सांगितलं. तर एक शाही जिरं म्हणून ना आजीने मला सांगितलं की सकाळी दररोज एका ग्लासामध्ये ना शाही जिरं ना की रात्री एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्या ग्लासात दोन चमचे शाही जिरं टाकून द्यायचं आणि रात्रभर झाकून ठेवायचं आणि सकाळी ते पाणी गाळून प्यायचं. असं एकवीस दिवस करायचं. सो एकवीस दिवस तर अजून काही झाले नाही, मला असं वाटतं आजचा चौदावा दिवस आहे. पण खरं सांगते मला किती मी मागच्या वर्षी मी एंडोस्कॉपी झाली माझी, सी टी स्कॅन झालं माझं, सर्व रिपोर्ट्स माझे नॉर्मलच आलेले, पण मला डॉक्टरांनी त्यांच्या पद्धतीने टॅबलेट दिले, पण मला त्या गोष्टीचा असं काही एवढा फरक नाही जाणवला. पण मला ह्या दहा बारा दिवसात, आजचा चौदावा दिवस आहे, मला त्या आजीने जे शाही जिरं पाण्यात घ्यायला लावलेलं तर मला खूप फरक जाणवला आणि मला खूप छान वाटलं. तर मला ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावंसं वाटली. तर म्हणून माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला नसेल तर आवडला तर असेलच, पण तुम्हाला जर लाईक नाही करायचं तुम्ही डिसलाईक पण करू शकता, पण ही टिप्स आहे ना तर ही नक्की फॉलो करा, कारण की हे हेल्थविषयी टिप्स आहे. आणि याचे ना त्या आजीने खूपच फायदे सांगितलेले की ज्यांना म्हणजे बाथरूमला वगैरे त्रास होतो वगैरे, तर पोट साफ होतं, हे खूप टिप्स सांगितल्या. आणि मला फक्त एकच प्रॉब्लेम, मला ॲसिडिटी झाली की मला जेवण जात नाही आणि गळ्याखाली जेवण उतरत नाही, माझा एवढाच प्रॉब्लेम. पण आपण एवढंच बोलतो, पण त्याच्याने मी खरोखर आजारी पडते, मला ताप पण येतो आणि मला जेवण जात नाही. तर माझ्या ह्या गोष्टी सर्व माझा प्रॉब्लेम म्हणजे नाईंटी फाय पर्सेंट माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. आता मी छानपैकी माझी जी दररोजची रुटीनची एक सव्वा चपाती खाते, भाकरी खाते, ते खाते, वाटीभर भात असतो त्याच्या सोबतीला ते खाते, असं पण मसालेदार मी खात नाही, तर मला बरं वाटलं. तर सो मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर ही टिप्स शेअर करावंसं वाटली तर मी शेअर केली तुमच्याशी. तर तुम्ही नक्की तुम कोणाला असला काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही शाही जिराचा जी रेमेडीज मी सांगितली ते करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तो सांगा. सो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.